Solapur जिल्ह्यातील माढा तालुक्यातील जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळ शिराळ संचलित संजय मामा शिंदे माध्यमिक विद्यालय भोगेवाडी या ठिकाणी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. प्रशालेत प्रतिमा पूजनानंतर जिजाऊ वंदना सादर करण्यात आली. यावेळी विविध नृत्य सादर करण्यात आले. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे जिजाऊंचा पाळणा अत्यंत सुंदर पद्धतीने साजरा झाला. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रशालेच्या मुख्याध्यापिका Shrimati Sawant madam, Mothe sir, Shinde sir, Dhongade sir, Anbhule sir, Deepak Tonpe sir तसेच शिवणे आबा, बोडरे आबा प्रशालेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी प्रयत्न केले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नंदकुमार टोणपे सर, सचिव Rohan Tonpe sir, doctor Rohit Tonpe sir यांनी अभिनंदन केले आहे. प्रतिनिधी Sandeep Bhagat, NTV news Marathi, Solapur.